प्रश्न 1. आता सत्यावर झालेल्या हल्ल्यानंतर मालिकेत पुढे कोणती मोठी हलचल होणार आहे? उत्तर. पुढील भागात संपूर्ण साताऱ्यात धक्का बसवणारी घटना होणार आहे. सत्याची जखम डॉक्टर नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करतील, पण त्याच्या हृदयाचे ठोके अचानक थांबण्याची शक्यता प्रेक्षकांना हादरा देईल. याच क्षणी एक नवीन मोठं रहस्य फुटणार असून सत्यावर हल्ला कोणी करवला हे उघड करण्यासाठी मंजू स्वतः धोक्यात जाणार आहे. पुढच्या कथेत मंजूचं आयुष्य, नातं आणि करिअर या तिन्हीवर मोठा निर्णय तिच्यासमोर येणार आहे. प्रश्न 2. तात्या आता सत्य गंभीर अवस्थेत असताना काय नवीन खेळी करणार? उत्तर. तात्या स्वतःला बाहेरून शांत दाखवणार, पण आतून पुढची मोठी राजकीय चाल आखत आहे. तो सत्याच्या परिस्थितीचा उपयोग करून लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करेल आणि मंजूला मानसिकपणे गुंतवून ठेवेल. येणाऱ्या भागांत तात्या एका अनपेक्षित व्यक्तीशी हातमिळवणी करेल, ज्यामुळे संपूर्ण कथानक उलथून जाईल. त्याच्या या खेळीमुळे मंजूला कोणीच अपेक्षित नसलेला शत्रू मिळणार आहे. प्रश्न 3. मंजू आणि सत्याच्या नात्याबद्दल मालिकेत पुढे कोणता मोठा ट्विस्ट येणार? उत्तर. सत्याचा जीव वाचेल की नाही हे पाहताना प्रेक्षकांचे हृदय थांबेपर्यंत धडधडेल, पण जरी तो वाचला तरी त्यांच्या नात्यात एक अविश्वसनीय गैरसमज निर्माण होईल. मंजू स्वतःवर गोळी झाडल्याचं ओझं मनात बाळगेल आणि सत्य तिला दूर जायला सांगण्याची शक्यता प्रचंड वाढेल. पुढील भागांत हे दोघे काही काळासाठी विरुद्ध बाजूंवर उभे राहतील आणि त्यातूनच एक नवा सस्पेन्स जन्म घेईल. प्रश्न 4. बलमा आता या सगळ्या प्रकरणात कोणती मोठी भूमिका निभावणार? उत्तर. बलमा पुढे संपूर्ण कथेचा गेम चेंजर ठरणार आहे. सत्याला वाचवण्यासाठी तो गुप्त तपास सुरू करेल आणि त्याला काही असे पुरावे मिळतील जे संपूर्ण पोलीस विभागाला हादरा देणारे असतील. पुढच्या भागांत बलमावरही धमकी येईल आणि त्याने कोणावर विश्वास ठेवावा हे त्याला समजणार नाही. हा ट्रॅक अत्यंत सस्पेन्सफुल होणार आहे. प्रश्न 5. कमिशनर साहेबांच्या आदेशानंतर पोलिसांमध्ये कोणता उग्र संघर्ष उभा राहील? उत्तर. कमिशनर साहेब कडक कार्यवाहीची तयारी करत असल्याने काही अधिकारी तात्याच्या बाजूने आणि काही मंजू, सत्या यांच्या बाजूने उभे राहतील. विभागात गुप्तपणे दोन गट तयार होतील आणि यामुळे आंतरकलह वाढेल. पुढील काही भागांत पोलीस खात्यातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याचा विश्वासघात उघड होईल आणि त्यामुळे संपूर्ण कथेचा रस्ता बदलणार आहे. प्रश्न 6. सत्यावर झालेल्या हल्ल्याचे खरे सूत्रधार कोण उघड होणार? उत्तर. मालिकेच्या पुढील सस्पेन्स भऱ्या भागांत हल्ल्याचा सूत्रधार असा व्यक्ती निघेल की प्रेक्षकांना धक्का बसेल. हा व्यक्ती सर्वांच्या जवळचा असून सत्य आणि मंजू दोघांनाही मागून वार करणारा आहे.
हे उघड झाल्यावर मंजूचा विश्वासच ढासळेल आणि ती याला पकडण्यासाठी प्राणपणाने झटेल. भविष्यात या उघडकीमुळे साताऱ्यात मोठा राडा होणार आहे. प्रश्न 7. ऑपरेशन थिएटरमध्ये होणाऱ्या प्रसंगानंतर कोणती अनपेक्षित घटना घडेल? उत्तर. ऑपरेशन दरम्यान दिवा विझणे, फुले अस्ताव्यस्त होणे ही सर्व संकेतात्मक दृश्य एका मोठ्या अंधाराच्या सुरुवातीची चिन्ह असतील. डॉक्टर सत्याला वाचवण्यासाठी झुंजतील, पण सत्याची शुद्ध येण्याआधी तो एक गूढ नाव उच्चारेल. हे नाव ऐकून मंजू हादरून जाईल आणि हेच नाव पुढच्या ट्रॅकचा मुख्य रहस्य ठरणार आहे. प्रश्न 8. कोर्टात पुढे कोणता प्रचंड संघर्ष होणार? उत्तर. कोर्टात तात्या पुन्हा एकदा स्वतःचा बचाव करण्यासाठी मोठी नाट्यमय खेळी करेल. तो खोटे साक्षीदार उभे करेल, खोटी पुरावे दाखवेल आणि न्यायालयाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करेल. पुढच्या काही भागांत मंजू स्वतः न्यायालयात उतरून केस लढण्याचा निर्णय घेईल आणि यामुळे कोर्टात मंजू वार्सस तात्या असा प्रचंड संघर्ष पेटणार आहे. प्रश्न 9. मंजूच्या करिअर आणि वैयक्तिक आयुष्यात कोणता मोठा वळण येणार? उत्तर. मंजूला एका मोठ्या शिक्षा किंवा निलंबनाचा धोका पुढे निर्माण होणार आहे. सत्याला गोळी लागल्याचा आरोप तिच्यावर पुन्हा होऊ शकतो आणि समाजातील लोकांची नजर तिच्यावर वाईट प्रकारे वळू शकते. पुढील भागांत मंजूला पोलीस डिपार्टमेंट सोडण्याचा विचार करावा लागेल आणि त्याचवेळी तिच्यासमोर एक धक्कादायक सत्य उघड होईल, ज्यामुळे ती पुन्हा उभी राहील. प्रश्न 10. पुढे संपूर्ण मालिकेला हादरा देणारा ग्रँड ट्विस्ट काय असू शकतो? उत्तर. मालिकेच्या पुढील ट्रॅकमध्ये एकच मोठा भूकंप येणार. सत्य जिवंत राहून परतला तर तो पूर्णपणे बदललेला असेल. तो स्वतःचा मिशन उघड करेल, जे मंजूला आणि तात्या दोघांनाही डोळे पांढरे करून टाकेल. सत्य आता कोणावरही विश्वास ठेवणार नाही आणि त्याची नजर तात्या, पोलीस विभाग व काही जवळच्या लोकांवर संशयित राहील. या बदलामुळे संपूर्ण मालिकेत अंधार आणि रहस्याचं नवीन पर्व सुरू होईल.